नमस्कार. लेख क्रमांक 335, 30 नोव्हेंबर. सेवाव्रती नाना. नाना अत्रे सोलापुरातील एक प्रथितयश व्यक्तिमत्व. त्यांचे जन्मगुह्य सांगून झाले, पण कर्मगुह्य सांगायचे आहे म्हणून ते सांगते. ते विशेष श्रीजींच्या मर्जीतले होते. मुलींवर नैतिक धार्मिकतेचे संस्कार होण्यासाठी त्यांनी सोनामाता कन्या विद्यालय 1964ला सोलापुरात चालू केले. 1968च्या अक्षतृतीयेला तिथे त्यांनी भव्य व सुंदर सोनामातांच्या तैलचित्राचे अनावरण श्रीजींच्या हस्ते केले. एकदा त्यांना सपत्निक या असा निरोप अक्कलकोटला या असा निरोप आल्यावर ते दोघेजणं जातात. तर तिथं पुन्हा त्यांना सुचिरभूत व्हायला सांगितले जाते. ते स्नान तिथंही गेल्यावर करतात आणि मग पंचधातूची गणेशाची मूर्ती विधिवत दिली जाते. त्यावर श्रीजी म्हणतात की संकष्टीच्या मंगलपर्व दिवशी गणेश भेट देत आहोत. नानांना हा सर्व प्रकार काय चालला आहे काही कळतच नव्हतं. त्या मूर्तीचे राम श्री सिद्धिविनायक असे विशेष नाव आहे असे त्यांनी सांगितले. या मूर्तीचे विशेष असे ध्यान आहे. भगवान परशुरामांनी याच ध्यानाची मूर्ती छत्रपती शाहू महाराजांचे राजगुरू ब्रह्मेंद्र स्वामी यांना दिली. म्हणजे भविष्यात आपल्याकडून काही कार्य अपेक्षित आहे असे ते सुतोवाच करतात. ते एकदा नाना भगवानांच्या दर्शनाला चिपळूणला जातात, म्हणजे लोटे परशुराम क्षेत्री जातात. तिथली सगळी स्थिती बिकट होती हे ते पाहतात. मूलभूत पाण्याचाच प्रश्न, पाणी प्यायला नाही, वापरायला नाही, यायला जायला रस्ता अरुंद, म्हणजे याय जायच्या वाटेचा प्रश्न, आणि देवाच्या मूर्ती इतक्या झिजल्या होत्या की त्या झिजलेल्या मूर्तीचं सगळीकडं फक्त प्रश्नच प्रश्न त्या वास्तव्यात त्यांना नानांना दिसले. पुढे श्रीजींचा आदेश आणि प्रेरणेने जीर्णोद्धाराचे काम श्रीजींची मनीषा ओळखून त्यांनी स्वीकारले आणि काही वर्षातच संथाळी एकादशीच्या उत्सवासाठी परशुराम क्षेत्रीत ते गेले. ते भल्या पहाटे उठून भार्गव कवचाच्या अनुष्ठानाला बसायचे. उगवत्या सूर्यनारायणाच्या तेजात भगवानांची मूर्ती कल्पना करून ध्यान करायचे. प्रतिदिन भार्गव कवचाची 100 आवर्तने असे करून त्यांनी इतर नित्य जपजाप्य असे. शिवाय हे अनुष्ठान 40 दिवसांचे होते. ते काटेकोरपणे पाळत होते. एके दिवशी अचानक पुजारी दोन अनोळखी व्यक्ती भेटीला घेऊन येतो. ते लोटे परशुरामच्या औद्योगिक वसाहतीचे पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख अधिकारी असतात. मग सहजच नाना म्हणाले की तुम्ही कामात यश यावे म्हणून दर्शनाला आलात, पण काय दुर्दैव पहा, इतरांना जीवन देणारे भगवान स्वतः कोरडेच. तुम्ही इथून प्रचंड पाईपलाईन घेऊन जाणार, पण पाण्याचे इथे दुर्भिक्ष आहे इकडे लक्ष देणार नाही. मी काय म्हणतोय ते पटते का?
तर अधिकारी आहात, इथे देवापाशी पाणी आणून दाखवा, बघू पैसा काही तुमच्या खिशातनं जाणार नाही. ते क्षणभर विचारमग्न होतात आणि मग एकदम भगवानांपुढं साष्टांग नमस्कार घालतात आणि नानांना शब्द देतात, नव्या जलयोजनेतील जलानेच अक्षयतृतीयेला अभिषेक करू. आणि पुढे तेच सत्यात उतरते. एकदा चिपळूणचे मामलेदार शेंबेकर यांची नानांशी परिचय होतो. यांचा नानांच्या आचरणाने ते फारच प्रभावित होतात. त्यांच्या समोर नाना समस्या ठेवतात. मोटारगाड्या हमरस्त्यापर्यंतच येतात, पण तिथून मंदिरापर्यंत यायची सोय व्हायला काय हरकत आहे, रस्ता नीट करायला. मग श्रीजींना कारण चालत यावे लागते याची खंत त्यांना मनात असते. देवस्थानचे अध्यक्ष चिपळूणचे माजी आमदार नाना जोशी पण हे सर्व ऐकतात आणि त्यांना त्याचा पिच्छाच पुरवतात. अखेर शेंबेकरांनी रोजगार हमी योजनेतून रस्त्याचे काम करून घेतलेच. नाना अत्रे खूप आनंदित झाले. तिसरी गोष्ट मूर्ती. त्या मूर्तीबाबत त्यांनी खूप विचारविनिमय केला. प्राचीन शास्त्रविशारद मंडळींशी चर्चा केल्या. शेवटी म्हैसूरच्या स्थापत्यांनी भार्गवरामांच्या मनोहारी आणि हुबेहूब मूर्ती बनवून दिल्या. 1993ला श्रीजींच्या आशीर्वादाने मूर्तींची स्थापना करण्यात आली. विश्वनाथ शास्त्री श्रौतींनीच पौरोहित्य केले. 1970ला नानांनी श्रौत अग्निहोत्राचे कठीण व्रत स्वीकारले. त्यांनी खडतर व तपाचरणी जीवन जगून अहर्निश अग्निसेवा केली. ते अनेकदा निराहारी राहून वायुभक्षणाने काल व्यतीत करत असत. अग्निष्टोम, अतिरात्र, विराट, वाजपेय अशा मोठमोठ्या 18 महायज्ञांचे यजमानपद नानांनी भूषवले आहे. धन्य जातवेद भक्त आणि धन्य श्रौत यज्ञानुष्ठानी. नमस्कार.